नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता आपण मुक्काम पोस्ट देगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण आहोत आणि हे अनेक वर्ष झालं शेळ्या पाळतात. आपण आज त्यांच्याकडनं शेळी पालनाची माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव काय?
नमस्कार. सौदागर व्यंकातकरे.
बर, किती वर्ष झाले हो आज आपल्याकडे शेळ्या आहेत?
माझ्याकडे चौदा वर्ष झाले शेरडा आहेत, अडाणी मापानं माझ्या.
बर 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 चौदा वर्ष झालं तुमच्याकडे शेळ्या आहेत बरं का.
हो
तुम्ही सुरुवात कशी केली शेळी पालनाची?
हो. शेळी पालन असं केलं की दोन शेळ्यापासून मी नऊ शेळ्या तयार केल्या.
दोन शेळ्यापासूनच नऊ शेळ्या तयार केल्या.
नऊ शेळ्या तयार केल्या.
आणि कायम तुम्ही तुमच्याकडे किती शेळ्या ठेवता?
नऊच, आठ ते नऊ, आठ ते नऊ, आठ ते नऊ.
नऊच, आठ ते नऊ. बर, पिली विकता?
हां, पिली.
बर, किती महिन्यानं पिली विकता हो?
तीन ते साडेतीन महिन्यांना चांगलं सांभाळलं तर साडेतीन महिन्यात पिली विकायला.
बर बर तुमच्याकडं आता किती पिली देणारी शेळी आहे जास्तीत जास्त?
हो. चार पिली देते आणि पाच.
चार पिली, पाच पण पिली देणारे?
हा, पाच. तेव्हा ती मोठी शेळी पाच पिली देते. हा हा ती हा पाच पिलेची द्या बघा.
बर, पाच.
पहिली बी पाच आणि आता पण पाचच देणार.
बर, पाच पिली दिल्याच्या नंतर ना त्यांची जरा सांभाळणं होत नाही की व्यवस्थित?
ते व्यवस्थित दक्षता घेणं गरजच आहे आपली, आपलं काम आहे.
बर, कशी घेताय दक्षता, काय ह्याच्याबद्दलची माहिती?
हा, काय नाही, त्याच्याबरोबर एक दुसरी शेळी येली तर त्यांना दोन पाजायची, ह्यांना चार पाजायची, असं व्यवस्था करणे.
बर, आणि जिला पाजताय दुसऱ्या शेळीला तिच्या पिलाची हेळसांड होत नाही का?
हो हो. नाही नाही, तीन दोन एक दिलेल्या त्याच्यातून ती मिक्स करून ॲडजस्ट करायचं, असंच आहे.
बर, आणि आता सध्या आम्हाला तुमच्या सगळ्या शेळ्या दिसते त्या पिली?
हो हो. पिली चौदा घरी आहेत.
बर बर बर
हो, पाहिजे तर तुम्हाला आणि ती व्हिडिओ देतो मी काढून.
बर ठीक आहे.
हां
आता चौदा पिली जी घरी येते ती किती दिवसाची पिली आहे ती?
हो. ते ह्याच्या अगोदरच्या अठ्ठावीस तारखेला पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस, चार दिवसात चार शेळ्या वेले. ते तारीखवार डिटेल माहिती आहे आपल्याला.
बर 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 नाही नाही किती दिवस झाले मग?
आत्ता उद्याच्या अठ्ठावीसला दोन महिने होतात पूर्ण, दोन महिने होतात.
दोन महिने झालं. बरं बरं, दोन दोन महिने घरी पिली ठेवता का ह्याच वातावरणात?
हा, दोन दोन. नाही नाही, ह्या वातावरणातच तेवढी ठेवायची दोन महिने.
बरं, म्हणजे नवीन चार.
आणि शीतल वातावरण असेल तर पंधरा दिवसात सोडू शकता आपण.
बरं बरं बरं, पिल्यांची देखभाल विशेष अशी काय करता हो तुम्ही?
हो हो, पंधरा. त्यांना गोचीड होऊ द्यायचं नाही, ताप येऊ द्यायचं नाही आणि डरंगुळू द्यायचं नाही. वास ती गोचीड होणे म्हणून ती बुटॅक्स किंवा गवतर जास्त करून लावायचं, गाई गाईचं गवतर.
बरं, गोचीड होणे म्हणून काय करता? गवतर, गाईचं गवतर अंगाला लावायचं.
हो हा,
बरं, बिटेकचा वापर लहान पिल्ल्यांना केल्यामुळे काय त्रास?
ते पाठ थोडं तणावतं म्हणजे त्याची पॉवर जास्तच असते.
किती मिलियन लावता एक लिटर पाण्यात?
ते एक ते दीड, एक ते दीड.
बरं, आणि गवतर किती दिवसाला लावता?
गवतर लहानपणी आहे तर दोन तीन दिवस असं सुरानं लावलं साध्या मापानं तर काय हरकत नाही.
बर
हो, गाईचं गवतर लावायचं बस, लगेच जातात.
बर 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 ठीक. आणि हे आता तुम्ही गोचडाचं झालं, आणि बाकीचं दुसरं काय तुम्ही
काय आपले जसे माहितीप्रमाणे होता होईल एवढी जास्त काळजी घ्यायची, दुसरं काही करायचं नाही.
चारा काय देता घरी पण?
घरी त्यांना रोज आता सात शेळ्या आहेत माझ्याकडे, दररोज एक शेर गहू असतात सकाळी रोज शेळ्यांना.
ह्या शेळ्यांना गहू आणि पिल्यांना इकडं आल्यावर?
पिण्याना सकाळी एक शेर तीन चिपटी ठेवायची त्या चौदाला आणि संध्याकाळी एक तीन चिपटी ठेवायची.
गहूच.
गहू मी वर्षाला आठ ते नऊ ठिकी गहू चरतो.
बरं बरं बरं. आणि आठ ते नऊ ठीक आहे.
हो वर्षाला.
बरं. आणि आता चालूला जी पिले येते, तुम्ही आता घरी सोडून आला, दोन महिन्यापर्यंतची पिले येते, त्या पिल्यांना काय चारा टाकला हो?
हो, त्यांना आता जुंधळी, झाडपाला आणि बोरीचं फट्ट हे वगैरे असं थोडं थोडं टाकायचं.
बरं बरं. बांधून ठेवता का असं खाली टाकता?
मोकळे मोकळे आणि ती बांधून चारा बांधायचा आणि पिली मोकळी जायची.
हां, ती ती चारा.
हो हो, चारा बांधायचा वरी खुंटीला आणि पिली मोकळीची
बरं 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 बरं. आणि साडेतीन महिन्यानं विक्री.
विकायला.
बरं. आणि शेळ्यास तुमच्याकडे सात आठ
जशी सात आठ ते नऊ, जास्तीत जास्त नऊ शेळ्या, नऊच्या वर मी कधीच केले नाही
नऊ. बरं. आपल्याकडं आतापर्यंत जास्तीत जास्त विकून पैसे किती आले हो
आत्तापर्यंत. बघा कमीत कमी माझ्या हिशोबानं तर साडेनऊ दहा लाख रुपये मी नवळ ह्याचा उत्पन्न घेतले काळात.
इतक्या वर्षाच्या काळातलं?
म्हणजे खर्च अर्च जाऊन आपले नफा हो नऊ लाख रुपये झाले
चांगला नफा झाला की मग. मग कारण निव्वळ शेती करायचं म्हणलं तर तो तोटाच होत आहे.
करायचे. आणि हा बघून मी शेती पण माझी करतो.
बरं बरं.
पंधरा एकर शेती आम्ही ऍडजस्ट करतो.
पंधरा एकर शेत.
हो ठीक आहे, इथं जवळच आहे लिंबुनीची बाग आहे दोन एकर.
बरं बरं बरं
हो <laughs> माझं सर्वत्र चालू आहे.
बरं बरं. पंधरा एकर शेत असून तुमच्याकडे शेळ्या आहेत त्या.
हो हो, पंधरा एकर शेत आहे आणि शेळ्या.
बरं. आणि जर तुम्हाला जर समजा म्हणजे आता शेळी काय एखादी विकायची वगैरे काय ह्याच्याबाबतचं काय आहे का?
नाही ते कसं आहे, जरूरत पेक्षा जरूरत असेल तर, नसेल तर मग नाही. मस्त मागतात एक शेळी द्या ऐकत आम्हाला घ्यायची आहे ते. ते नवीन पाटरू असेल तर त्याला म्हणायचं त्याच्यातून तू शेळी कर.
बरोबर आहे की.
हा जे आहे ते मग
आणि चौदा वर्षाचा तुमचा अनुभव काय? आता तुमचं काय म्हणजे आता कसं आहे, फायदा आहे जसा नुकसान बी होतंय,
हा होत एखाद्या सालाला रो
पण नुकसान होणे म्हणून काय काळजी घ्यावी?
ते नुकसान होणं म्हणजे आपला आळस तर नुकसान होते असं आहे.
बर बर बर.
हा, नाही तर नुकसान होत ते बाबा कुठे गेला आणि कोणावर थोडं सोपलं आपण, त्यानं म्हणलं नाही माहितीच नाही मी गेलोच नव्हतो, थोडा प्रॉब्लेम <laughs> होऊ शकतो.
आळस म्हणजे नडतो कशात माणूस तरी, त्यातनं नुकसान होऊ शकतंय.
हर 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 दररोज हो हो दररोज हो नाही चारा नाही, घरी नसतं चारा.
आणि दररोज असंच तुम्ही बाहेरच घरी गेल्या ह्यांना गहूच, चारा काय नाही. हा.
हर हर
आणि साध्या आपल्या गावरान शेळ्या द्या.
हा गावरान हर हर शे घरगुती सांभाळायची.
ठीक आहे. बरोबर, ठीक आहे, धन्यवाद आम्हाला माहिती द्या त्या दिली त्याबद्दल.
हो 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 हो.